नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक पाच जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. मार्केटमध्ये मी कालच आपल्याला सांगितलेलं होतं की उद्या गॅप अप ओपनिंग बघायला मिळू शकतं आणि त्यासाठी मी सुद्धा काही पोझिशन ठेवलेल्या होत्या. मात्र त्याचबरोबर हे पण सांगितलेलं होतं की कालच्या दिवसामध्ये म्हणजे कालच्या विश्लेषणामध्ये हे सांगितलं होतं की आज जे काही प्रॉफिट झालंय ते आपल्याला उद्या गमवायचं नाही, हा आपल्याला सगळ्यात मोठा नियम ठेवायचा आहे. तर आज माझी सुद्धा अपेक्षा अशी होती की गॅप अप ओपनिंग बघायला मिळेल. मात्र ज्या अर्थी गॅप डाऊन ओपनिंग झालं त्या अर्थी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, कारण मार्केटची जी म्हणजे आपण ज्याला असं म्हणतो की भाव ही भगवान आहे, म्हणजे प्राइस हीच जर भगवान असेल म्हणजे देव असेल तर आपल्याला ते देव काहीतरी सांगायची सांगायचा प्रयत्न करतोय हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. मग अशा वेळेला मी काय केलं, ज्या वेळेला माझ्याकडे सुद्धा पोझिशन ओपन होते आणि त्या तेजीच्या होत्या, तर मी इथे काय केलं की गॅप डाऊन ओपनिंग होतंय म्हटल्यावर माझ्या लक्षात आलं की मार्केटमध्ये काही ना काहीतरी थोडंसं चेंज होते, कारण तोपर्यंत काही आपल्याला जे काही रिझल्टचे ट्रेंड येत होते तोपर्यंत काही कळत नव्हतं की नक्की काय होणार आहे. ज्या पद्धतीनं नंतर लक्षात आलं की मार्केट म्हणजे जे अपेक्षा होती किंवा एक्झिट पोलचे रिझल्ट होते ते साफ चुकीचे ठरत गेले हे आपल्याला फार नंतर लक्षात आलं. मात्र सकाळी जेव्हा सव्वा नऊ वाजता मार्केट ओपन झालं, नऊ आठला प्री ओपन सेटल झालं, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्या अर्थी मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपन होतंय मार्केटला सर्वच काही गोष्टी माहिती असतात आणि त्यामुळेच कदाचित गॅप डाऊन ओपन होत असेल. तर मी तरीसुद्धा पहिली एक पा-, दोन तीन मिनिटं वाट बघितली. पहिल्या पाच मिनिटाची कॅन्डल जर तुम्ही बघितली असेल तर ती अशी रेड कॅन्डल बनलेली दिसेल तुम्हाला आणि इथून खाली गेलं होतं. आणि त्यानंतर दुसरी जी आपल्याला कॅन्डल बनली त्यानं हा जो कालचा लो मी इथे मार्क करून ठेवलाय हा कालचा लो खाली ब्रेकडाऊन केला.
पहिल्या पाच मिनिटामध्ये इथे सपोर्ट घेण्याचा प्रयत्न झाला आणि ज्या वेळेला हा ब्रेकडाऊन झाला त्यावेळेला मात्र मी इथे काय केलं, लॉस बुक केला आणि लगेचच इथे मी पुट बाय केला. याचं कारण असं होतं की मी सांगितलेलंच होतं की जरा जरी आपल्याला असं लक्षात आलं की एक्झिट पोलनुसार येणारे निकाल आपल्याला दिसत नाही आहेत तर आपल्याला पुट बाय करायचं आहे, हे मी कालच सांगितलेलं होतं. कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट सांगितलेलं होतं की आपल्याला राजकीय मतं घेऊन मार्केटमध्ये यायचं नाही आहे, तर राजकीय विश्लेषण घेऊन मार्केटमध्ये यायचं आहे. ज्या क्षणी आपल्याला असं लक्षात येईल आणि मार्केटमध्ये आपण पैसे कमवण्यासाठी आलोय, तर ज्या क्षणी आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला मार्केटमध्ये अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीये, म्हणजे मार्केटला अपेक्षित रिझल्ट दिसत नाहीये, त्यावेळेला मार्केटमध्ये सेलिंग येणार आणि अशा वेळेला आपल्याला पुट बाय करायचा आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ जर काळजीपूर्वक बघितला असेल तर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल. तर मी सुरुवातीला जो लॉस बुक केला तो लॉस मी घेतानाच क्वांटिटी एवढी ठेवलेली होती की पहिल्या गॅपअपमध्ये मला जो काही प्रॉफिट झाला कालच्या दिवसात तो आपल्याला काही करून ह्याच्यामध्ये गमवायचा नाही. जर समजा इथे काही विपरीत घडलं तर तो गमवायचा नाही, तरी सुद्धा इथे काही लॉस झालाच. मग हा लॉस मी लगेचच पुट बाय केलं आणि त्याच्यामध्ये काय झालं तुमच्या लक्षात येईल की सेलिंग कंटिन्यू झालं आणि ह्या ठिकाणी आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. ओके, तर इथे मी काही पुट काढलं नाही, कारण ह्या गोष्टी लक्षात ठेवा की मार्केटमध्ये जेव्हा सेलिंग येतं तेव्हा आधीमध्ये असा बाउन्स येतो, तो जोपर्यंत प्रॉपर प्राइस ॲक्शन होत नाही, म्हणजे पुन्हा थोडासा खाली आला असता आणि असा डब्ल्यू बनला असता तरच मी त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक केलं असतं. तर तसं काही झालं नाही, तर त्यामुळे आप-, मी इथे काय केलं, हे वर गेलं त्यावेळेला त्याच्यामध्ये त्या पुटमध्ये काही चेंज केला नाही. मात्र ज्या वेळेला इथून खाली जायला लागलं आणि हा लो सुद्धा ब्रेक झाला त्यावेळेला मी पुटमध्ये ॲडिशन केलं, म्हणजे आणखीन पुट बाय केले, पिरॅमिडिंग केलं आणि तुमच्या लक्षात येईल इथे मात्र मी काय केलं होतं ह्याच्यावर, कारण इथे आपल्याला दिसत होतं की ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालाय. पहिल्या जर दोन कॅन्डल बघितल्यात तर ट्विझर बॉटम, अ, हे तयार झालेला दिसत होता. मी ह्याच्यावर स्टॉप लॉस ठेवलेला होता मनात. जर समजा ह्याच्यावर गेलं असतं तर मला मी काय केलं असतं, स्टॉप लॉस हिट केला असता, म्हणजेच त्याच्यामध्ये प्रॉफिटच झालं असतं, ट्रेलिंग स्टॉप लॉसच होता तो. पण तसं झालं नाही, पुन्हा खाली जायला लागलं. ज्या वेळेला आपल्याला इथे लक्षात आलं की मग ह्या ज्या दोन कॅन्डल तुम्ही बघितल्यात ते इथे लक्षात येईल ट्विझर टॉप पॅटर्न बनला, म्हणजे पहिल्या दोन कॅन्डलमध्ये ट्विझर बॉटम बनला होता आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्विझर टॉप पॅटर्न बनला आणि हा लो ब्रेक झाल्यानंतर मी पुन्हा ॲड केलं. अशा पद्धतीनं पुट ॲड केलं आणि अतिशय चांगला, म्हणजे मला, अ, तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल किंवा सांगायला आवडेल की काल जेवढा प्रॉफिट आपल्याला झाला नव्हता आज हा लॉस भरून काढून त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट आज आपल्याला इथे बुक करता आला. आणि ह्याचं कारण का की सेलिंगमध्ये आपल्याला सेलिंग ऑलवेज फास्ट आणि सेलिंग जेव्हा येतं त्यावेळेला ते युनिडायरेक्शनल असतं, तर त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगला प्रॉफिट होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर मी काल आणखीन एक गोष्ट सांगितलेली होती की इंडिया विक्सवर लक्ष ठेवा.
इंडिया विक्स जोपर्यंत वाढतोय तोपर्यंत आपल्याला ऑप्शन बाय करायला हरकत नाही, पण ज्या क्षणी इंडिया विक्स खाली यायला लागेल त्या क्षणी आपल्याला सावध व्हायचं आहे. आणि तुम्हाला लक्षात येईल साडेबारा म्हणजे साडेबारा ते पाऊणच्या दरम्यान, म्हणजे बारा साडेबारा ते बारा पंचेचाळीस ह्या दरम्यान ज्या वेळेला ही कॅन्डल बनली तर ह्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर म्हणजे आदल्या रेड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यानंतर मी इथे माझा संपूर्ण ट्रेड स्क्वेअर ऑफ केला. आणि त्या क्षणी मला, आणि ते का केला तर त्यावेळेला तुम्ही बघू शकता इंडिया विक्स खाली यायला लागलं होतं, तोपर्यंत वर जाणारं इंडिया विक्स साडेबारा वाजता खाली यायला लागलं होतं. अशा वेळेला आपल्याला लक्षात घ्यायचं, मी इथे तुम्हाला मुद्दाम पुन्हा एकदा इंडिया विक्सच्या चार्टकडे नेऊन दाखवतो. इंडिया विक्सचा चार्ट जेव्हा तुम्ही बघाल तुमच्या लक्षात येईल साडेबारा वाजता त्याच्यामध्ये मंदी यायला चालू झाली. म्हणजे तोपर्यंत तुम्ही बघा वाढलं, थोडंसं खाली आलं, पुन्हा वाढलं, परत खाली यायचा प्रयत्न झाला, पुन्हा वाढलं. साडेबारा वाजता मात्र आपल्याला इथे काय झालं, ट्विझर टॉप पॅटर्न बनल्यासारखा बनला आणि इथे एनगल्फिंग हे बनलं. त्यामुळे इथे मी काय केलं, मग जो माझा पुट बाय केलेला होता तो मी त्यातनं बाहेर पडलो. त्यानंतर इंडिया विक्समध्ये कंटिन्युअस फॉल आला आणि मग शेवटी स्टेबल झालं. त्यामुळे शेवटी शेवटी ऑप्शन बाईंग केलं असेल तर फार मोठं त्याच्यामध्ये आपल्याला फायदा झाला नसणार, कारण इथनं इंडिया विक्स खाली आलं होतं आणि मी मात्र त्याच्या आधीच पुट बाय जो केलेला होता त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक केलेलं होतं. तर ओव्हरऑल ही जी इलेक्शनचा रिझल्ट आला ह्याच्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये अतिशय चांगलं, फक्त त्याच्यासाठी आपल्याला थोडासा कॉमन सेन्स, थोडंसं राजकीय विश्लेषण आणि बरीचसं मार्केटचं ॲनालिसिस आपल्याकडे असलं पाहिजे, तरच आपण काय करू शकतो. अधेमध्ये एखाद्या ट्रेडमध्ये आपल्याला लॉस होईल पण तो भरून काढण्याची शक क्षमता सुद्धा ह्याच मार्केटमध्ये असते. तिथे आपल्याला अगदी निरपेक्ष होऊन निर्णय घ्यावे लागतात. मार्केटमध्ये जी प्राइस असते तीच सुप्रीम आहे हे लक्षात घेतलं तर मग आपल्याला पुढे सगळं सोपं होतं. आपल्याला बऱ्याच वेळेला काय वाटतं की अरे एवढी मोठी हे झालंय का, एक्झिट पोलमध्ये दाखवलंय, सगळीकडे दाखवलंय, माझा सुद्धा अंदाज होता की आपल्याला बीजेपीला एवढ्या सीट येतील, पण हे झाले अंदाज, प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हे ज्या वेळेला लक्षात येतं आणि ती जितक्या लवकर तुम्ही ॲक्सेप्ट करता तितकं तुम्हाला मार्केटमध्ये यश मिळू शकतं. आपण आपल्या मतावर जर ठाम राहायचा प्रयत्न केला मार्केटमध्ये तर मार-, मार्केट तुम्हाला मार्केटमधनं बाहेर काढतं, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे. तर इंडिया विक्समध्ये तुमच्या लक्षात आलं आता इंडिया इंडिया विक्स सेटल झालेलं आहे, त्यामुळे उद्या कशा पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे हे मी आता तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला बँक निफ्टीच्या चार्टवर घेऊन जातो. हे झालं आज काय झालं आणि मी थोडंसं त्याच्या मागची पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न केला.
आता तुम्हाला इथे लक्षात आलंच असेल की मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग झालंय, त्यानंतर थोडीशी रिकव्हरी आली आहे, पुन्हा सेलिंग झालंय, थोडंसं पुन्हा रिकव्हरी येते. मात्र आता एवढं मोठं सेलिंग झाल्यावर लगेच आता काय होऊ शकतं, इथनं थोडंसं वर जातंय असं लक्षात आलं, ही जी लेवल आहे म्हणजे हा जो हाय बनला होता इथनं वर जातंय असं लक्षात आलं तर मात्र काय होऊ शकतं, मग मात्र मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं वर जाण्याची शक्यता दिसू शकते डब्ल्यू पॅटर्नमुळे, की तोपर्यंत कदाचित काय होईल, उद्या मार्केट ओपन होईपर्यंत चित्र क्लिअर झालेलं असेल आणि आपल्याला समजेल की सरकार कसं बनतंय, कुणाचं बनतंय आणि कशा पद्धतीनं बनतंय. तर त्यामुळे तसं झालं तर थोडीशी रिकव्हरी होऊ शकते. मात्र ह्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर बाय करायचं नाहीये, कारण एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर वर जायला जरी लागलं तरी सुद्धा काय होऊ शकतं, लगेच थोड्या वेळानंतर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र काही कारणामुळे जर हा लो ब्रेक झाला तर मात्र आपल्याला मार्केटमध्ये लक्षात ठेवायचं आहे की थोडंसं पुन्हा एकदा आपल्याला पुट बाय करता येईल. पहिलं टार्गेट आपल्याला हा जो लो आहे शेहेचाळीस हजारचा हा ठेवावा लागेल. शेहेचाळीस हजारला एक थोडासा बाउन्स येऊन पुन्हा जर खाली जायला लागलं तर मग आपल्याला आणखीन पुट ॲड करता येऊ शकेल. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून मात्र उद्या जी मी काही क्वांटिटी घेणार आहे ती अतिशय कमी असणार आहे. ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला जे काही प्रॉफिट झाला आहे त्या प्रॉफिटचं अगदी दहा टक्केच जास्तीत जास्त मला लॉस होऊ शकतो. म्हणजे मला मी अशा पद्धतीनं माझा ट्रेड मॅनेज करणार आहे की ह्या दोन दिवसात मिळून मला जर समजा शंभर रुपये प्रॉफिट झाला असेल तर त्यातलं मी जास्तीत जास्त दहा रुपयाची रिस्क उद्या घेणार आहे. कारण दहा रुपयापेक्षा म्हणजे प्रॉफिटमधनं आपण दहा रुपयाची रिस्क घेतोय, आपण आपल्या कॅपिटलवर दहा रुपयाची रिस्क घेत नाहीये, दहा टक्क्याची रिस्क घेत नाहीये, तर ह्या दोन दिवसातल्या प्रॉफिटवर घेतोय. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला सुद्धा जो आपल्याला बरेच जण काय करतात, आपल्याकडे जेवढं कॅपिटल आहे तेवढ्याच आपल्याला ट्रेड घेतात आणि एकाच ट्रेडमध्ये सगळा प्रॉफिट मार्केटचा मिळवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला सगळं कॅपिटल जाऊ पण शकतं. अशा वेळेला आपल्याला जेव्हा चांगलं प्रॉफिट होतं त्यानंतर प्रॉफिटवर थोडं थोडी रिस्क घ्यायची, प्रॉफिटवर सुद्धा शंभर टक्के रिस्क घ्यायची नसते, प्रॉफिटवर सुद्धा दहा पंधरा टक्के वीस टक्के पंचवीस टक्क्यापर्यंत आपण रिस्क घेऊ शकतो आणि त्या तेवढ्याच क्वांटिटीमध्ये मी काय करणार आहे, उद्या ट्रेड करणार आहे. तर हे झालं मी कशा पद्धतीनं करणार आहे. इथून वर जात असेल आणि हा हाय ब्रेक होत असेल तर थोड्या प्रमाणावर आपल्याला विचार करायला हरकत नाही की छोट्या टार्गेटसाठी आपण कॉल बाय करू शकतो. हा लो जर ब्रेक होत असेल तर आपल्याला हे पहिलं टार्गेट आणि इथून खाली जात असेल तर आणखीन पंचेचाळीस हजार पाचशे पर्यंत टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घेऊन उद्या फार मोठी मुवमेंट होईल असं नाही, वरच्या दिशेनं होणार नाही, खालच्या दिशेनं थोडीफार होऊ शकते, नाहीतर इनसाइड कॅन्डल सुद्धा उद्या बनू शकते. जे बँक निफ्टीमध्ये झालं तसंच अगदी निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. निफ्टीमध्ये सुद्धा गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर आदल्या दिवशीचा जो लो होता तो आपल्याला एक पॅरामीटर असतो, तो ब्रेक झाला. ब्रेक झाल्यानंतर तुम्हाला खाली आलेलं दिसलं, इथून थोडासा एक बाउन्स यायचा प्रयत्न झाला. त्या दरम्यान काय झालं होतं, थोड्याशा सीट सध्याच्या सरकारच्या वाढलेल्या दिसत होत्या आणि त्यानंतर ज्या वेळेला पुन्हा खाली जायला लागलं तोपर्यंत बऱ्यापैकी मार्केटला कळलेलं होतं की काय होणार आहे. आणि आज आणि एक महत्त्वाची गोष्ट झाली की अनेकांनी इलेक्शन रिझल्टला प्रॉफिट बुकिंग करायचं म्हणून काही Portfolio बनवलेले होते, त्यांनी ते स्टॉक विकायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे सिस्टीमवर सुद्धा ताण आला. सी डी एस एलची साईट सुद्धा थोड्या वेळासाठी क्रॅश झाली होती, अनेक ब्रोकरच्या टर्मिनलवर सुद्धा ऑर्डरमध्ये प्रॉब्लेम येत होते. तर अशा वेळेला असे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर कोरोनानंतर आपल्याला अशा प्रकारचा प्रॉब्लेम पहिल्यांदाच बघायला मिळाला. तर त्यामध्ये त्यावेळेला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की अनेकांनी असं ठरवलेलं होतं की तो मार्केट त्यावेळेला टॉपला पोचेल आणि तिथे आपण आपला प्रॉफिट बुक करूया. आणि आज गॅप डाऊन ओपन होऊन जेव्हा सेलिंग व्हायला लागलं त्यावेळेला अनेकांनी ते Portfolio चं सुद्धा पॅनिक सेलिंग केलं आणि त्याच्यामुळे आपल्याला हे खाली आलेलं निफ्टी बघायला मिळतंय. तर हे झालं कशा पद्धतीनं झालं. इथे सुद्धा लक्षात घ्या की हा हाय मार्क करा, हा लो मार्क करा. जर हा हाय ब्रेक होऊन वर टिकत असेल तर हळूहळू थोडंसं बाईंग आपण करू शकतो. पण वर जात असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा ही लेवल असेल, ही लेवल असेल, या सर्व लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहेत. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. मात्र ही लेवल तुटून खाली जात असेल किंवा पुन्हा गॅप डाऊन ओपन होत असेल तर एक पहिली पाच मिनिटं वाट बघून आपण काय करू शकतो, खाली जाताना ह्या टार्गेटसाठी म्हणजे एकवीस हजार दोनशे साठीचा आपण काय करू शकतो, टार्गेट ठेवून शॉर्ट सेल करू शकतो किंवा पुट बाय करू शकतो. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. बाकीच्या दोन्ही इंडेक्समध्ये सुद्धा ह्याच पद्धतीनं तुम्ही विश्लेषण करू शकता. तर आता आपण काय करूया, इंडेक्सच्या या विश्लेषणानंतर आता आपण थोडंसं स्टॉककडे जाऊया. तर स्टॉकमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आज सेलिंग आलंय, तुमच्या लक्षात आलं असेल की सगळे जे पब्लिक सेक्टर युनिट्स आहेत, पी एस यू ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणावर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आणि त्याच्यासोबत ज्या काही कंपन्यांमध्ये जर हे सरकार अगदी स्ट्रॉंग पद्धतीनं आलं असतं तर ज्या कंपन्यांमध्ये तेजी होणार असती त्याच्यामध्ये आज आपल्याला मंदी झालेली बघायला मिळते, ज्याच्यामध्ये सरकारी कंपन्यांबरोबरच अदानी इंडस्ट्रीज किंवा अदानी एंटरप्राइजेस ज्या जेवढ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. टॉप सेलर जर आपण कुठला असेल असं म्हणजे माझ्या लिस्टमधला, तर त्याच्यामध्ये आर ई सी लिमिटेड होता, पंचवीस टक्के त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की आज मंदी बघायला मिळाली. एकशे बावन्न म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सहाशे रुपयावरनं तो स्टॉक साडेचारशे रुपयापर्यंत खाली आला. म्हणजे त्याच्यामध्ये केवढी मोठी पंचवीस टक्क्याचं सेल आपल्याला एका दिवसामध्ये किंमत खाली आलेली बघायला मिळाली. त्यानंतर पी एफ सी मध्ये त्याच पद्धतीनं झालं. ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचंय, जे जे स्टॉक आपल्याला टॉप सेलर दिसत आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण चेक करायचंय की आणखीन जर खाली जाणार असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं शॉर्ट सेलिंग किंवा पुट बाईंग आपण करू शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला स्टॉकमध्ये सुद्धा विश्लेषण करता येऊ शकतं. जे स्टॉक आपण आधी तेजीसाठी बघितले होते आणि ज्यांनी वर आपल्याला तेजी दाखवलेली पण होती, आज अदानी पोर्ट ह्या स्टॉकमध्ये खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर अशा पद्धतीनं हे सगळे स्टॉक दिसत आहेत तुम्हाला. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स, भेलचा स्टॉक दिसतोय, भारत इलेक्ट्रिकल्स, भारत इलेक्ट्रॉनिक्स दिसतोय आपल्याला. तर त्यानंतर अदानी एंटरप्राइजेस दिसतोय, कंटेनर कॉर्पोरेशन दिसतोय, त्यानंतर gas authority of India GAIL दिसतोय, अंबुजा सिमेंट हा सुद्धा अदानी एंटरप्राइजेसचा स्टॉक आहे, ओ एन जी सी सरकारी स्टॉक आहे, बँक ऑफ बडोदा. म्हणजे असे सगळे जर तुम्ही बघितले तर सरकारी किंवा अदानीचे जे स्टॉक आहेत ते आपल्याला आज सेलिंग मोडमध्ये वरच्या नंबरला दिसत आहेत. तर हे झालं आपल्याला स्टॉकमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. या आठवड्यामध्ये थोडंसं आपण ह्या वेगळ्या पद्धतीनंच विश्लेषण करणार आहे. मार्केट एकदा सेटल झालं की मग परत आपले सगळे थ्री टार्गेट थिअरी आणि नॉर्मल पद्धतीनं मी विश्लेषण करायला सुरुवात करीन. नक्कीच या इलेक्शन रिझल्टमुळे तुमच्यापैकी जे सदस्य नवीन असतील त्यांच्या ज्ञानात खूप चांगली भर पडली असेल आणि इथून पुढे असे जेव्हा इव्हेंट असतील तर त्या इव्हेंटच्या दृष्टीनं तुमची मानसिक तयारी नक्कीच झाली असेल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या वेळेला इव्हेंट असतो त्या त्या वेळेला इंडिया विक्सचा चार्ट आपल्या नॉर्मल चार्ट बरोबर बघायचा असतो. हे जरी तुमच्या लक्षात आलं तरी सुद्धा तुम्हाला अनेक गोष्टींची माहिती मिळाली असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. तर हे झालं आजचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.